खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत ते कलर्स, ते पॅटर्न्स, ते सुद्धा मी लाईव्हला तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामध्ये जो पॅटर्न मी तुम्हाला दाखवत आहे त्यामध्ये हा तिसरा कलर, मोजकेच कलर आहे यामध्ये. बघा तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर 3 आणि 3 6 कलर आहे यामध्ये.
तन्वी मॅडम म्हणता hello everyone.
Hello ma'am. हे बघा पदर तसाच सेम सिल्कमध्ये, राणी कलर, पिंक कलरमध्ये एकदम सुपर असा पदर, ऑल ओव्हर Butti, मीना काम केलेली छान अशी Butti. मीना काम यामध्ये काय केलेलं आहे ते यामध्ये मोराला जो पिसार आहे त्यामध्ये मीना काम केलेलं आहे आणि तुऱ्यांवर सुद्धा मीना काम, बारीक असं मीना काम केलेलं आहे, जी अप्रतिम सुंदर असा लुक देत आहे. तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर. जशी साडी लाईव्हमध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. व्हिडिओ क्लिअर नाही, मध्ये मध्ये काय प्रॉब्लेम येतोय बघा स्वामी सर.
ते चेक करतो मी.
ओके, आमचे स्वामी सर क्लिअर करत आहेत, तुम्ही सांगा तसं. ऑल ओव्हर Butti आहे, फर्स्टपासून तर लास्टपर्यंत एकसारखी Butti, साडी फुगत नाही. एक वेळ तुम्ही फुगणार म्हणजे तुम्हाला एक रुबाब येणार का हो आपण शिवशाही पैठणीतून साडी घेतलेली आहे. Thank you. आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ब्रांचेस आहेत. येवल्यामध्येच आपल्या मेन ब्रांच आहे. ठाणे, वाशी, दादर, कल्याण, संभाजीनगर, जळगाव, कराड आणि तसंच नारायणगावमध्ये, परभणीमध्ये, पुण्यामध्ये सुद्धा आपली लक्ष्मी रोडला ब्रांच आहे, जळगावमध्ये सुद्धा आहे आणि आत्ता संगमनेरला सुद्धा आपली ओपनिंग झालेली आहे. असेच आपले ब्रांचेस सर्व ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आहेत. तुम्हाला ब्रांच आपली सापडत नाही तुमच्या गावामध्ये, बस मॅपवर जायचं आहे, Shivshahi Paithani near by me एवढं सर्च करायचं आहे, लगेच तुमच्या हाकेच्या अंतरावर असलेली आपली शिवशाही Paithani ब्रांच ही तुम्हाला लगेच तुमच्या जवळच असेल. सुंदर पदर. Thank you ma'am. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा.
सानवी मॅडम म्हणतात ठाण्याचा ॲड्रेस सांगा सर.
मॅम, राम मारुती रोडला आपली ब्रांच आहे आणि
विवेकानंद सर म्हणताय हिंगोलीला मिळेल का साडी?
हिंगोलीला भेटेल सर. स्क्रीनशॉट काढा तुम्ही. आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. All over Maharashtra, all over India आपल्याकडे शिपिंग आहे.
रुपाली मॅडम म्हणताय हाय.
Hi ma'am.
आणि सानवी मोरे मॅडम म्हणताय नाशिकमध्ये पण एक शॉप ओपन करा सर.
हो मॅम, लवकरच नाशिकमध्ये सुद्धा आपली ब्रांच ओपन होणार आहे.
नाशिक किती लांब आहे हो? या इकडं येवल्याला आम्हाला पण भेटा. तुमची चरण आम्हाला च्या सुद्धा ब्रांचला लागू द्या. हे बघा, यामध्ये सेल्फमध्ये ब्लाऊज पीस आहे. सेल्फमध्ये असेल तर सेल्फमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये असेल तर कॉन्ट्रास्टमध्ये, मी सांगतोच आहे तुम्हाला. हे बघा, यामध्ये येणार तुम्हाला सेल्फमध्ये ब्लाऊज पीस, एकदम सॉफ्टमध्ये साडी आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये, ऑल ओव्हर Butti, ट्रिपल मुनिया बॉर्डर, जे आजकाल सर्वांना आवडते, ट्रेंडिंगला आहे. आणि ऑल ओव्हर Butti मीना काम केले, सुंदर अशी Butti, ती सुद्धा पिकॉक Butti आहे, जी अप्रतिम सुंदर लुक देते. आपले वेबसाईट सुद्धा आहे, shivshahinetwork.com ही आपली वेबसाईट आहे. वेबसाईटला व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला तिथे बघायला आवडेल. असे छान कलर्स, असे पॅटर्न्स तिथे आहेत आणि हे सुद्धा पॅटर्न्स तिथे आहेत.
विवेकानंद.